नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र मानसीने सूरजवर विश्वास दाखवून त्याला चॉकलेटची ऑर्डर पूर्ण करण्यासाठी दिलेली असते, परंतु आता त्याला पुन्हा गायत्री भडकवते आणि त्याला दारूच्या अड्ड्यावर पाठवते. त्यामुळे तो तिथे खूप दारू पितो आणि पैसे नसल्यामुळे तिथले लोक त्याच्याकडनं चॉकलेटच्या बॅगा हिसकावून घेतात. तर तो नकार देतो की त्या ऑर्डर आहे, तुम्ही असं करू नका. आणि मानसीचे शब्द त्याला आठवत असतात, सोबतच गायत्रीचे पण शब्द आठवत असतात. त्यानंतर आता तिथले लोक म्हणतात की जा आपल्या टपरीवर हे चॉकलेट विकायला ठेव, विकल्या गेले तर आपले पैसे तरी वसूल होतील. आणि इकडे मात्र आता सूरज त्यांना विरोध करतो आणि त्यांच्याबरोबर मारामारी करू लागतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सूरज मात्र त्यांच्याबरोबर खूप मारामाऱ्या करतो, परंतु ते लोक जास्त असल्यामुळं ते सूरजला मारतात आणि तिथून बाहेर फेकून देतात. तेवढ्यात मात्र त्याची बायको तिथे पोहोचते आणि त्याला या अवस्थेत बघून आता त्याला घरी घेऊन येते आणि मानसीला फोन करून सुद्धा कळवते. आणि मानसीला हे ऐकून मात्र आता प्रचंड धक्का बसतो. घरी आल्यावर मात्र आता सूरजची बायको सगळ्यांना सांगू लागते की घडलेला प्रकार की हा दारूच्या नशेमध्ये होता आणि पैसे दिले नसणार, त्यामुळे त्या लोकांनी त्याला बाहेर काढलं. आणि हे ऐकून मात्र आता तिथे असलेल्या घरातल्या सगळ्यांनाच फारच मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.